ना निंबू ना नारळ ना हार पाहिजे, ना निंबू ना नारळ ना हार पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना निंबू ना नारळ ना हार पाहिजे, ना निंबू ना नारळ ना हार पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. कापराची वडी देवा जळते लाही लाही, कापराची वडी देवा जळते लाही लाही, तुझ्या दर्शनाला भक्त येती पायी पायी, तुझ्या दर्शनाला भक्त येती पायी पायी. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना निंबू ना नारळ ना हार पाहिजे, ना निंबू ना नारळ ना हार पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. देवाच्या मंदिरात अंगाराचा मान, दुरून दुरून भक्त येती दर्शना कारण. देवाच्या मंदिरात अंगाराचा मान, दुरून दुरून भक्त येती दर्शना कारण, दुरून दुरून भक्त येती दर्शना कारण. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, भजनात रंगलेला माणूस पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. चला भक्तांनो चार धाम जाऊ, देवाच्या रूपाचे गुणगान गाऊ. चला भक्तांनो चार धाम जाऊ, देवाच्या रूपाचं गुणगान गाऊ, देवाच्या रूपाचं गुणगान गाऊ. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, भजनात रंगलेला माणूस पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना निंबू ना नारळ ना हार पाहिजे, ना निंबू ना नारळ ना हार पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. धन्यवाद.